A7 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी Anees7 Ahmad, आजचे ठळक बातम्या.
वसुंधरा व 5 स्टार हिंगोलीकर अभियानाअंतर्गत जिल्हाधिकारी यांच्या हस्ते वृक्षारोपण संपन्न. स्वच्छ सर्वेक्षण व माझी वसुंधरा अभियान अंतर्गत जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या संकल्पनेतून व कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी तथा प्रशासक अरविंद मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली 5 स्टार हिंगोलीकर हा अभिनव उपक्रम हिंगोली शहरात राबविण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत हिंगोली नगर परिषद कार्यक्षेत्रातील सर्व घरे, व्यावसायिक व शैक्षणिक आस्थापना तसेच शासकीय कार्यालय यांनी जलपुनर्भरण, घराभोवती किमान 5 झाडे लावणे, कचऱ्याचे स्रोतावरच वर्गीकरण, रूफटॉप सोलर पॅनल, हिंगोली नगर परिषद मार्फत आकारण्यात येणाऱ्या करांचा नियमित व वेळेत भरणा अशा 5 निकषांची पूर्तता करून 5 स्टार रेटिंगचा बहुमान प्राप्त करावायचा आहे. वरील निकषानुसार प्रत्येक घर व आस्थापनांचे सर्वेक्षण करून मूल्यांकन नगर परिषदेने नेमलेल्या समितीतर्फे करण्यात येणार आहे. या अनुषंगाने जिल्हाधिकारी यांच्या हस्ते कमलानगर येथे समाज मंदिर परिसरात व सन्माननीय नागरिकांच्या घरी 5 झाडे घरोघरी लावून वृक्षारोपण समारोह पार पाडण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी सर्वप्रथम माजी नगराध्यक्ष अनिताताई सूर्यतळ यांनी मान्यवरांचा शाल व हार घालून स्वागत केले. तसेच कमलानगर येथील महिलांच्या हस्ते जिल्हाधिकारी व मुख्याधिकारी यांचा हा चांगला उपक्रम घेतल्याबद्दल हार घालून सत्कार करण्यात आला. त्यानंतर अनिता सूर्यतळ यांनी प्रास्ताविक सादर केले. तसेच मुख्याधिकारी अरविंद मुंडे यांनी या उपक्रमाबाबत सविस्तर माहिती दिली. जिल्हाधिकारी महोदयांनी या उपक्रमाबाबत मनोगत व्यक्त केले, ज्यात सोलर पॅनल लावून विजेची निर्मिती व वीज बिलात मिळणारी सवलत नागरिकांनी घ्यावी. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी झाडे जास्तीत जास्त लावावीत. ज्याचे घरासमोर किंवा घरात झाडे लावण्याची जागा नाही अशा नागरिकांनी ओपन स्पेसमध्ये झाडे लावावीत. तसेच जलपुनर्भरण करून जमिनीतील पाण्याचा साठा वाढवावा व कचऱ्याचे घरातच विलगीकरण करून नगर परिषदेत देण्यात यावे आणि नगर परिषदेचे कर नियमितपणे भरणा करून लागणारी शास्तीतून सूट मिळवावी अशी 5 स्टार हिंगोलीकर निकषांची सविस्तर माहिती जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी अभियानाअंतर्गत दिली. याकरिता हिंगोली नगर परिषदेतर्फे हिंगोली जिल्ह्यात प्रथमच बक्षीस योजना लागू केलेली असून प्रथम येणाऱ्या 200 पात्र मालमत्ता धारकांना रुपये 5000 बक्षीस व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे.
यावेळी माजी नगराध्यक्ष अनिताताई सूर्यतळ, उपमुख्याधिकारी श्याम माळवटकर, उपमुख्याधिकारी प्रकाश साबळे, उपमुख्याधिकारी सचिन पवार, नगर रचनाकार प्रदीप मोहकर, नगर अभियंता प्रदीप नाईक, लेखापाल अनिकेत नाईक, स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर, स्थापत्य अभियंता नेहल आवटे, संगणक अभियंता रामेश्वर चाटे, गोविंद चव्हाण, श्याम कदम, संजय दोडल, विनय साहू, संदीप घुगे, एजाज पठाण, कैलास तिटे, राजेश डहाळे, नितीन पहिनकर, संघपाल नरवाडे, कमलेश इंगळे, पंडित मस्के, प्रवीण चव्हाण, नागेश नरवाडे, देवीसिंग ठाकूर, विजय रामेश्वरे, दिनेश वर्मा, संदीप गायकवाड, दिनकर शिंदे, प्रताप भुजवणे, अथर्व वर्मा, गजानन जगताप, वर्धमान सोनटक्के, कुणाल कांबळे, रवी जोंधळे, आकाश गायकवाड, शेख साजिद यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. तसेच कमलानगर, छत्रपती शाहूनगर येथील नागरिकांची उपस्थिती होती. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली. वसुंधरा व.